नमस्कार मित्रांनो, शंभरच्या जवळील शंभरपेक्षा मोठ्या तीन अंकी संख्यांचा वर्ग करण्याची एक मस्त ट्रिक आपण या ठिकाणी बघणार आहोत. पहा, या संख्यांचे वर्ग करताना आपण शंभर पाया मानतो. मग ही संख्या जी दिलेली आहे ती शंभरपेक्षा कितीने जास्त आहे तर चारने जास्त आहे. मग जेवढे जास्त आहेत तेच या संख्येत सुद्धा मिळवायचे असतात. एकशे चार अधिक चार जे मिळवले त्याचाच वर्ग शेजारी लिहायचा, चारचा वर्ग. एकशे चार आणि चार होईल एकशे आठ ऑब्लिक चारचा वर्ग सोळा. पाया जर तीन अंकी असेल तर हा उजवीकडचा पार्ट आपल्याला दोन अंकी ठेवायचा असतो. दोन अंकी आला नाही तर दोन अंकी तयार करावा लागतो आणि जर तीन अंकी आला तर पुढचा जो काही अंक असेल तो शेवटचे दोन अंक सोडून हा हातचा पुढच्या भागामध्ये मिळवावा लागतो. इथं ऑलरेडी दोन अंक आलेले आहे, काही बदल करायची गरज नाही. एकशे आठ सोळा हे तुमचं उत्तर असेल. आता पुढची संख्या पहा, एकशे तेराचा वर्ग. एकशे तेरा हा शंभरपेक्षा तेराने मोठा आहे, मग जेवढे शंभरपेक्षा जास्त तेवढेच संख्येत मिळवायचे. एकशे तेरा अधिक तेरा ऑब्लिक तेराचा वर्ग. एकशे तेरा एकशे तेरा सव्वीस होतील, ऑब्लिक तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर होईल. जसं की पाया तीन अंकी असेल तर उजवीकडे दोनच अंक पाहिजे आपल्याला. मग हा जो एक आहे किंवा दुसरा कोणताही अंक या ठिकाणी येईल तो आधीच्या पार्टमध्ये हातचा म्हणून मिळवा. तयार होतील एकशे सत्तावीस एकोणसत्तर. हे आलं याचं उत्तर. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुढच्या संख्येचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.